हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे बघा उष्णतेचे मापन आणि परिणाम हा जो फोर्टीन नंबरचा लेसन आहे आपला, या लेसनमधील आपण जो टॉपिक आज बघणार आहोत तो आहे तापमापी. ठीक आहे, थर्मामीटर. तर थर्मामीटर म्हणजे काय आणि थर्मामीटरचा यूज कशासाठी केला जातो हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. तर बघा, तापमापी म्हणजे काय, थर्मामीटर. सप सपोज आपण बघितलंय की घरी जर कोणाला ताप आला आणि ताप आला असताना आपण तापमापी वापरताना बघितलेलं असेल तर त्या तापमापीला आपण वैद्यकीय तापमापी असे म्हणतो. तर थर्मामीटर म्हणजे काय, तर या पद्धतीने तुम्ही थर्मामीटर बघितलेलं असेल की घरी वापरलं जातं, डिजिटल तापमापी वापरली जाते आणि आपल्याला त्यावरून आपल्याला ताप किती आहे, टेम्परेचर किती आहे हे आपल्याला लक्षात येतं. ठीक आहे, बघा घरी कोणाला ताप आला असताना वापरलेली तापमापी तुम्ही पाहिली असेल, त्या तापमापीला वैद्यकीय तापमापी असे म्हणतात आणि याशिवाय इतर प्रकारच्या तापमापी वेगवेगळ्या मापनासाठी वापरल्या जातात. प्रथम साधारणतः तापमापीच्या कार्याविषयी माहिती करून घेऊया. आता इथे बघा आकृती चौदा पॉईंट चार इथे दाखवलेले आहेत आहे. आता यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तापमापी दिलेले आहेत. आता पहिली जी तापमापी आहे बघा इथे काय म्हटले की चौदा पॉईंट चार मध्ये अ मध्ये एका तापमापीचे चित्र दिले आहे. अ मध्ये ही जी तापमापी दिली आहे यामध्ये तापमापीत एक काचेची अरुंद नळी दिसते. याच्यामध्ये काचेची एक अरुंद नळी दिसते आणि जिच्या एका टोकाकडे एक फुगा आहे आणि फुगा आहे पण नळीत पूर्वी पारा भरलेला असायचा, परंतु पारा आपल्याला आपल्यासाठी हानिकारक असल्यामुळे त्याऐवजी आता अल्कोहोल वापरले जाते. या नळीमध्ये पहिला पारा भरलेला असायचा, पण आता जो पारा जो आहे तो आपल्या शरीरासाठी हानिकारक असल्यामुळे आता अल्कोहोल चे प्रमाण त्या तापमापीमुळे असते, तापमापीमध्ये असते. आता नळीतील पातळी नळीतील त्याची पातळी वाढते आणि अल्कोहोलच्या प्रसरणाचे गुणधर्म वापरून त्याच्या नळीतील पातळीवरून आपण तापमान तपासू शकतो. त्याचप्रमाणे तापमापीची नळी चिन्हांकित केलेली असते. ही जी तापमापीची नळी असते तिला काही नंबर्स दिलेले असतात. त्यानंतर दुसरी जी तापमापी आहे तिला वैद्यकीय तापमापी असे म्हणतात. आता वैद्यकीय तापमापीमध्ये काय म्हटले की एका निरोगी मानवी शरीराचे तापमान थर्टी सेवन डिग्री सेल्सिअस एवढे असते. एका निरोगी शरीराचे तापमान किती असते, थर्टी सेवन डिग्री सेल्सिअस असते. त्यामुळे वैद्यकीय तापमापीत सुमारे पस्तीस डिग्री सेल्सिअस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस या दरम्यान दरम्यान तापमान मोजता येते. आणि आजकाल वैद्यकीय उपयोगासाठी वरील प्रकारच्या तापमापीऐवजी डिजिटल तापमापी वापरली जाते. आता डिजिटल तापमापी इथे आकृती चौदा पॉईंट चार क मध्ये इथे दाखवलेली आहे. आणि यामध्ये काय म्हटलं की यात तापमान मोजण्यासाठी उष्णतेमुळे होणारे द्रवाचे प्रसरण न वापरता एक संवेदक एक संवेदक म्हणजे सेन्सर वापरला जातो आणि जो शरीरातून निघणाऱ्या उष्णतेचे व त्यावरून तापमान माप तापमानाचे थेट मापन करू शकतो. प्रयोगशाळेत वापरले जाणारे तापमापी वरील आकृती चार पॉईंट चार अ प्रमाणेच असते, परंतु त्याचा तापमान मोजण्याचा आवाका मोठा असू शकतो. त्याद्वारे चाळीस डिग्री सेल्सिअस ते एकशे दहा डिग्री सेल्सिअस मधील किंवा त्याहूनही कमी किंवा अधिक तापमान मोजता येते. दिवसभरात दिवसभरातील किमान व कमाल तापमानाचे मापन करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची तापमापी वापर वापरली जाते, ज्यास कमाल किमान तापमापी असे म्हणतात. ही आकृती चार चौदा पॉईंट चार ड मध्ये दाखवलेली आहेत. या पद्धतीने ती तापमापी असते. हे तापमापीचे आपण चार प्र चार प्रकार इथे बघितलेले आहेत. पहिले कोणती तापमापी, दुसरी वैद्यकीय तापमापी, तिसरी डिजिटल तापमापी आणि चौथी जी आहे कमाल व किमान तापमापी. त्यानंतर एखादी वस्तू उष्ण किंवा थंड, बघा एखादी वस्तू उष्ण किंवा थंड बघा एकमेकांच्या संपर्कात ठेवली असता त्या दोन्हीत उष्णतेची देवाणघेवाण होते. म्हणजेच उष्ण वस्तू उष्णता देते व थंड वस्तू ती शोषते. त्यामुळे उष्ण वस्तूचे तापमान कमी होते तर थंड वस्तूचे तापमान हे वाढते. अर्थात उष्ण वस्तूतील अणूंची गतिज ऊर्जा कमी होत जाते तर थंड वस्तूतील अणूंची गतिज ऊर्जा ही वाढत जाते. आणि अर्थात उष्ण वस्तूतील अणूंची गतिज ऊर्जा कमी होत जाते तर थंड वस्तूतील अणूंची गतिज ऊर्जा वाढत जाते. ही एक स्थिती अशी येते की ज्यावेळी दोन्ही अणूंची सरासरी गतिज ऊर्जा समान होते, म्हणजेच त्याचे तापमान देखील समान होते. म्हणजे उष्ण वस्तू ही थंड होते आणि थंड वस्तू ही उष्ण होते आणि ह्या दोन्हीही गोष्टींचे दोन्ही वस्तूंचे जे तापमान आहे ते समान होते. पुढे म्हटले विशिष्ट उष्मा. आता विशिष्ट उष्मा म्हणजे काय? Specific heat. पदार्थाचा विशिष्ट उष्मा हा एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान एका अंशाने वाढवण्यासाठी लागणारी उष्णता असते. ह्यास सी या नावाने दर्शवितात. उष्मा कशा कोण कोणत्या नावाने ओळखतात? तर सी या नावाने ओळखतात किंवा दर्शवितात. याचे एस आय मधील एकक J slash K G degree Celsius व सी जी एस मधील एकक कॅलरी किंवा ग्राम सेल्सिअस हे असते. विशिष्ट उष्मा सी व वस्तुमान एम असलेल्या वस्तूंचे तापमान टी पासून टी आय पासून तर टी एफ पर्यंत वाढवायचे असल्यास त्यास ऊर्जा क्यू म्हणजे ऊर्जा द्यावी लागते. ही वस्तूचे वस्तुमान विशिष्ट उष्मा व तापमान वाढीवर अवलंबून असते. ती आपण खालीलप्रमाणे खालील सूत्रावरून लिहू शकतो. बघा, क्यू क्यू म्हणजे काय? उष्मा. Q is equal to M multiply C multiply T F minus T I. आणि पुढे याच पद्धतीने कंटिन्यू केलेलं आहे. पुढे म्हटले की वेगवेगळ्या पदार्थाचा विशिष्ट उष्मा वेगवेगळा असतो. पुढील इयत्तात याबद्दल आपण काही जाणून घेणार आहोत. पुढील तक्त्यात काही वस्तूंचा विशिष्ट उष्मा दिलेला आहे. आता इथे एक एक तक्ता दिलेला आहे, त्यात म्हटलं की बघ इथे पदार्थ दिलेला आहे, त्याचा विशिष्ट उष्मा दिलेला आहे, नंतर पदार्थ आणि इकडे परत विशिष्ट उष्मा. आता ॲल्युमिनियम आहे, ॲल्युमिनियमचा उष्मा किती आहे? Zero point twenty one. त्यानंतर अल्कोहोलचा zero point fifty eight gram calories म्हणता याला. त्यानंतर सुवर्ण झिरो पॉईंट झिरो थ्री आणि hydrogen three point forty two. लोखंडाचा झिरो पॉईंट इलेवन, तांबे झिरो पॉईंट झिरो नऊ, पारा झिरो पॉईंट झिरो थ्री आणि पाणी वन पॉईंट झिरो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तापमापी आणि विशिष्ट उष्मा हे दोन पॉईंट्स इथे बघितलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.